राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आमच्या गावरान भागामध्ये वरई ह्या पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. आता वरई ह्या कसा राहत आहे म्या काही व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवला वरई ह्या पीक कसा राहत आहे या. पण मित्रांनो, त्या वरईपासून भगर तयार होते आणि तिचा पीठ करून भाकरसुद्धा करतात ती उपासाला. नवरत्नामध्ये अनेक उपवासासाठी त्याचे पदार्थ वापरले जातात ती. तर ते वरईचं दाणं कसं तयार करतात ना मित्रांनो, जसा बाजरी गहू उपनेरमध्ये काढतात ना तसं वरई ही उपनेरमध्ये नाही काढते मित्रांनो. त्याच्यावर बैलांची पाच धरून आणि ते दाणं कसं पाडलं जातात ना ह्या मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतो मित्रांनो. पहा, तर इडं आमच्या खळ्याचं इडं पाच चाले शेजारी, ती मी आज कशा पद्धतीनं बैलांनी पाहताना पायाखाली तुडून कशा प्रकारे ते दाणं पाडलं जातात ना ते मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
तर मग आता आहे ना दोस्तांनो, ते पहा त्या खळेव पाच चाले बैलांची, म्हणजे वरई बैलांच्या पायाखाली तुडवित्यात, म्हणजे त्याला आमच्याकडं मळणी म्हणतात. तर पेंडा मळणी, वरई, नागली ह्या अशी मळणी आता चालू झाली. मग आता ती वरई मळायचं काम चालू आहे मित्रांनो. तर हे पहा, आता बैलांची पात धरले म्हणजे अशी गोल गोल फिरवायला लागत ते बैल. तीन बैल आहेत ती, दोन खिलारी बैल आहेत आणि एक आपला गावठीच बैल आहे डांगी. तर आता ती वरई खाली पांगावले खडकाच्या खळेव आणि मग तो आमचा चुलत भाऊस आहे त्याची आता त्यांना पात धरले. ही पहा, अशी पायाखाली तुडवायला लागते बैलांच्या. आणि ती सकाळची नाही मित्रांनो, जास्त ऊन असा का तापली का मग तुडवायला लागते, म्हणजे दाणं लवकर पडत होती. तर आता ही पात चाले मित्रांनो. हे पहा, याला रकडीचं काम राहत आहे, कापणी लावणी, मग या अशी रचून ठेवायची. आणि जर पाऊस झाला ना तर ते दाणे काळं पडून जातात मित्रांनो, मग जास्त बाजार भेटत नाही तिली. तर हे पहा, मी आपल्याला दाखवतो. हे पहा, आता ह्या अशी लोंबी राहते तिची. आता आमच्या गावा गावाकडल्या मित्राला ना सांगायची काही गरज नाही, ते सगळ्याला माहिती आहे. पण आमच्या काही मित्रांनी पहिलं नसेल ना वरई, तर ह्या अशी लोंबी राहते. मग हे दाणं पडून गेलं तेव्हा आता या बैलांच्या पायाखाली तुडवायचं काम चालू आहे, म्हणजे याला पात म्हणतात मित्रांनो, पात धरणे. तर ह्या पहा इथं उडवा रचून ठेवला होता ह्या वरायचा कापून. मग आता ते जरासा क असा रचूनच ठेवायला लागत आहे, म्हणजे दाणं पटकन पडतच मेरावून मित्रांनो. तर लगेच तवरत तवरत म्हणलं ना मग ते दाणं पडते नाही ती. हे पाय, आता याला दाणं आहे ती, हे रचून ठेवलं आहे. आता तिकडं पात धरले, काही एवढं राहिलं आहे, मग आता तेवढं झाली का हे एवढं टाकून द्यायला लागलं. आणि मग अशी एक एक बार एक सात आठ दहा येडं फिरवलं का बैलांचं मित्रांनो, मग आता ते अशी आकडीनं हलवून घ्यायला लागते. मग हे पहा असं दाणं खडको पडतच. हे पहा इथं पायाखाली चढून दाणं पडतच खडको. हे पहा असं मी आपल्याला ते दाखवणार आहे.
हे पहा हे असं दाणं मित्रांनो. आता याच्यात घाण आहे ती उपणून घ्यायला लागला, अजून चांगली अशी वाऱ्या वाऱ्यामध्ये उपणून घ्यायला लागेल, म्हणजे हे असं स्वच्छ दाणं होतं ती. हे अशी वर आहे राहते पहा. मग ही मिलमध्ये नेऊन आणि जशी भाताची साळ काढतात ना तशी काढून त्याची भगर काढतात. तर मित्रांनो भगर लय महाग आहे, शंभर रुपये किलो. आणि त्याचाच गिरणीमध्ये पिठंही तयार करतात ती उपासाला अशा भाकरी तयार करायला नाही का. तर ह्या वरई पीक आहे आमच्या गावरान भागामधला. तर मग आता चाला या उन्हाशी या काम. आणि मित्रांनो हे पण ह्या असं आहे ना, मग अशा ते मी मागं सांगितल्याप्रमाणे सात आठ येडं फिरवलं का असे या आकडीच्या मदतीनं ह्या असा वर खाली करून घ्यायला लागत आहे. म्हणजे ते दाणं वर अटकेल राहतात ना ते पडतात आणि खाली जे घाडा राहतात ना तुडवायची बिन तुडवायची राहील ते सुद्धा अशी वर येतात ती. आता आकडी ही लाकडाचीच राहते मित्रांनो, ती कशी राहते ना ती मी आपल्याला दाखवणार आहे आता. तर हे चालाय आता हलवायचं काम, असा खालवर करायचं काम. आणि मित्रांनो ही पहा ही आकडी अशी सरळ काठी बांबूपासून किंवा कोणती अशी आणि वर असा वाकडा राहत आहे बा हलवायसाठी, याला आकडी म्हणतात. पेंडा मळणीच्या टायमाला ह्या हिचा उपयोग केला जातो या आकडीचा. तर आमच्या गावरान भागातील मित्रांनो ही सगळी मळणी आकडी या सगळ्याच गोष्टी माहीत आहेत ती. हे बाय असा हलवून द्यायचा या आकडीना पुढं असा. आणि मित्रांनो आता आहे ना आपल्याला अंगण घालायचे म्हणजे या खणायचे आणि त्या चोपडा करायचे. या टिकावाना खणायला लागला आता, या बराच दिवस झाला खणला नव्हता. चला आता ह्या खणून घेऊ आपण. आता म्हणजे सपाट होता एकदम सपाट. तर चला आता आहे ना ह्या खणायचं काम करायचे आपल्याला. तर हे अंगण मित्रांनो हे पहा तिकडं मागं तेवढा खणलाय, इकडं खणायचा राहिलाय. म्हणजे शेणकाला देऊन मुरुम असा शेण मातीना त्या चोपून घ्यायला लागत आहे. त्या कसं आहे ना त्या पुढं आपल्याला पाय भेटणारच आहे मित्रांनो. आता ही सगळी गणमानं ही काढायला लागेल इकडून अंगणातून. मग आता चालाय खणायचं काम मित्रांनो, मागं खणलाय बाकीचा, ह्या असा खणायला लागत आहे बा टिकावाना. असा खणून आका खणून घ्यायचा आणि त्याच्यावर मुरुम टाकायचा आणि थोडा पाणी शिपडायला लागत आहे, असं मारायचा पाणी म्हणजे मग कसा. आणि चोपली का चोपणीने चोपला का मग ते एकदम असा सपाट होता एकदम माणसाला बसायला, रात्रीची झोपायला उन्हाळ्यात. आता तर काय रात्रीची झोपायला मित्रांनो थंडी भरपूर आहे, बाहेर झोपायला नाही जमत घराच्या. बरीचशी आमची लोक लोक आहेत ना अंगणामध्ये झोपतात मित्रांनो. आता अंगण ही घराची शोभा राहते मित्रांनो म्हणतात नाही का. मग त्या एकदम स्वच्छ सपाट असा पाहिजे असला पाहिजे. आमचं अंगण एरी बारीक आहे. तर चला आता रामदाची आहे त्या साहित्य बाजूला काढते, ती मला मदत करणार आहे चु खणायला थोडीशी. ह्या पाणी असं द्यायला लागतं याच्यावर मारून, पण अजून आपल्याला त्याच्यावर मुरमई टाकायचे.
तर चला आता रामदाची आई थोडीशी मदत करते मला खणायला. थोडंसं राहिलं आहे आमच्या अंगा नाही बारीकच आहे मित्रांनो, लय मोठा नाही, थोडंसं राहिलं आहे खणायचा, तेवढा घेऊ खणून आता. म्हणजे आता बरं संध्याकाळ होणार आहे आपल्याला या काम करता करता, बराच टाईम लागणार आहे. आणि आता आहे ना मित्रांनो मुरुम खणायची आपली, या आपल्याच पटीला इकडं थोडासा दोन तीन टप खणला का त्या अंगणात नेऊन पांगवायचा आणि त्या तिचे पाणी मारायचं, म्हणजे त्या मुरुमाने एकदम असा चिकटून बसा बसत आहे मस्त. चालाय मुरुम खणायचं काम या पा, हे आपल्या शेतात आहे मित्रांनो इथं, हे आपलाच वावर आहे. म्हणजे मग मुरुम खाणला मियाराही निघत आहे ना इथं, तर भारी मुरुम आहे इथं. आता आमच्या अंगणाला काही फरची वगैरे काही नाही राहत मित्रांनो, ह्या अशी शेणा मातीना सारेल मुरुमाना चोपण्यानी चोपेल अशी राहते ती. देव या टप भरून आता रामदाची ऐक मी खणतोय आणि ती मुरुम वाहते आणि पांगी ते अशी चकारपाटीना. आता ती चकारपाटी कशी टाकी ना ते मी आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. तर हे बघ त्या आता रामदाची आई तिकडे मुरुम मुरुमाची ती पाटी घेऊन जाते, म्हणजे जो टप आहे तिकडं चकारपाटी फेकायला. आता ती कशी ना चकारपाटी हे मी आपल्याला दाखवतो पहा आता. आणि मित्रांनो हे पहा असा अशी चकारपाटी फेकायला लागते, म्हणजे असा पांगून पडायचा व्यवस्थित ह्या अशी. आणि मग आता मुरुम पांगून झाला जवळजवळ आपला, मग याला ना आता पाणी मारायला लागेल, थोडीशी घाण बिन निसून आणि याला पाणी मारायला लागेल आणि मग चोपणीने चोपायचं. आता चोपण्या कशा राहतात हे मी आपल्याला दाखवणार आहे. तर चालाय आता मग रामदाच्या आईचा वयाचा काम, मी खाणला होता ना मुरुम जरासा, तिचा चालाय वयाचा काम. आता शेवटचीच टोकरी असेल बहुतेक, कारण आपण बरंच पांगवलं आता थोडा राहिला आहे पांगवायचा ना. मग चला आता मुरुम पांगून झाला आहे, मग आपण ह्या नळीने ना आता थोडासा नळी जोडू इथं आणि पाणी मारू अंगणाला. त्या मुरुम टाकला ना त्याच्यावर, म्हणजे मग त्या कसा एकदम व्यवस्थित असा दबून बसेल व्यवस्थित असा मस्तपैकी. तर अशा प्रकारचा जीवन राहत आहे मित्रांनो आपला गावरान नाही का, अंगणा ह्या त्या सगळा. मग आता चालाय पाणी मारायचं काम आहे पा, मी मारतो पाणी आता चांगला पाणी मारून घ्यायचा. आणि सकाळची बाजार पडत आहे म्हणजे मग त्या वल काही सोडित नाही, म्हणजे चोपाया बसायला सोपा जातं, वरून चोपला ना मग त्या बसत आहे पटक्यान. पाणी मारून घेऊ, चांगलाच पाणी मारायला लागणार आहे आपल्याला. आणि पाणी आता भरपूर आहे आपल्याकडं ना. मग एकदा अंगण चोपडा झाला का म्हणजे पोरा सोरा खेळतात, रात्रीची झोपाय होत आहे उन्हाळ्यामध्ये, बसाय होत आहे मस्त. घराची शोभा आपल्याला तर माहिती आहे मित्रांनो, अंगणाशिवाय घर शोभून नाही दिसत. या बराच दिवस झाला घातला नव्हता ना, हे अशी कामं राहायची पाठीमागं. मग आता थोडीशी सवड झाली तर टाकू घालून.
आजचं हे काम विशेष करून मला आपल्याला ना वरायचीच मळणी दाखवायची होती, पण ते झाले हो मग मित्रांनो म्हटलं हे काम करायचं आता दुसरं मग ते काम करायला घेतलं हातात, मग हे दाखवलं आपल्याला नाही का. नित्यनियमाची कामं आहे अशी राहतात मित्रांनो. आपलं तो हिडो बारीक होत होता थोडासा ना मग वरायचा, मग त्याला जोडून हे दाखवलं अंगणाचा, कारण हे काम केलं आपण आज. मग चा पाणी मारून घेऊ. आणि मित्रांनो ह्या पाच चोपण्या आणल्यात आता, ह्या चोपण्या लाकडाच्या राहतात ती दोन चोपण्या आणल्यात, एक रामदाच्या आईला आणि एक मला. आणि आता ह्या पाणी मारून झालं पा पूर्ण वाला झाला आहे. आता फार संध्याकाळ पडत आले मित्रांनो, बराच टाईम झाला आहे. मग आता किती वेळ घरातही लाईट लागली ती पा. मग आता ह्या ही पा अशी चोपणी राहते पा, मागं दांडा धराय मुठ राहते अशी, आणि एकदम लाकडाची अशी सपाट मस्तपैकी करेल राहते पा, अशी या त्रिकोणी आकारासारखी खालून सपाट राहते, असा वरून चोपायचा. त्या कसा चोपितोय ना ते मी आपल्याला दाखवतोय पा. एकदम म्हणजे चोपला का सपाट होईल मस्त. मग देव शेणकाला हे बा असं चोपायचा मित्रांनो, हे पा असा जोरात चोपायचा म्हणजे मग एकदम सपाट होत आहे मस्तपैकी, असा सपाट होत आहे चोपल्यो. तर मित्रांनो या असा आजचा वरयीची मळणी आणि सगळा दाखवला मी आपल्याला. तर चला मित्रांनो इथेच थांबू, पुन्हा सगळी जय महाराष्ट्र करतो.